11 फेब्रुवारी 2026चे बाजारभाव पाहूया. कलिंगड 12 ते 26 रुपये किलो. सीताफळ 40 ते 90 रुपये किलो. खरबूज 10 ते 32 रुपये किलो. पपई 10 ते 24 रुपये किलो. मोसंबी 15 ते 45 रुपये किलो. लिंबू 15 ते 30 रुपये किलो. संत्रा 20 ते 80 रुपये किलो. अंजीर 20 ते 50 100 200 रुपये किलो. ॲपल 15 ते 50 रुपये किलो. पेरू 15 ते 50 रुपये किलो. चिकू 15 ते 55 रुपये किलो. टोमॅटो 7 ते 14 रुपये किलो. कारले 25 ते 50 रुपये किलो. शिमला मिरची 15 ते 45 रुपये किलो. दोडका 25 ते 50 रुपये किलो. हिरवी काकडी 8 ते 20 रुपये किलो. पांढरी काकडी 10 ते 22 रुपये किलो. वांगी 15 ते 35 रुपये किलो. भारताची वांगी 10 ते 22 रुपये किलो. जळगावची वांगी 10 ते 24 रुपये किलो. हिरवी मिरची 40 ते 70 रुपये किलो. शेवग्या शेंग 35 ते 90 रुपये किलो. भेंडे 30 ते 55 रुपये किलो. घेवडा 15 ते 32 रुपये किलो. फ्लावर 8 ते 20 रुपये किलो. कोबी 5 ते 10 रुपये किलो. बीन्स 10 ते 22 रुपये किलो. चवळी 15 ते 27 रुपये किलो. भुईमुगाची शेंग 30 ते 60 रुपये किलो. राजमा 20 ते 42 रुपये किलो. तोंडली 30 ते 65 रुपये किलो. आले 20 ते 55 रुपये किलो. डांगर 7 ते 12 रुपये किलो. कवळा 10 ते 28 रुपये किलो. बीट 5 ते 10 रुपये किलो. मुळा 5 ते 15 रुपये गड्डी. गाजर 10 ते 25 रुपये किलो. डेमसे 20 ते 30 रुपये किलो. गोसावे 10 ते 25 रुपये किलो. हिरवा वाटाणा 15 ते 25 रुपये किलो. मेथी 7 ते 12 रुपये प्रतिजोडी. कोथिंबीर 7 रुपये 12 प्रतिजोडी. शेपू 6 ते 3 रुपये प्रतिजोडी. पालक 2 ते 5 रुपये प्रतिजोडी. कांद्याचे बाजारभाव: नवीन कांदा 10 ते 15, जुना कांदा 8 ते 14. बटाट्याचे बाजारभाव 8 ते 12 रुपये प्रति किलो. गवार 50 ते 90 रुपये किलो. दुधी भोपळा 10 ते 32 रुपये किलो. लसूण 50 ते 145 रुपये किलो. स्वीटकॉर्न 10 ते 15 रुपये किलो. रतारी 15 ते 45 रुपये किलो. कांद्याची पात 3 ते 7 रुपये पेंडी. भगवा झेंडू 25 ते 35 रुपये किलो. पिवळा झेंडू 15 ते 30 रुपये किलो. गुलाब, तुकडा गुलाब 80 ते 150 रुपये किलो. डाळिंब 120 ते 320 रुपये किलो.